हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर आज आहे शुक्रवारचा दिवस आणि सगळीकडे हळदी कुंकवाचे आज 2-3 ठिकाणी कार्यक्रम आहेत. मी तर आज हा पहिला एक तरी अटेंड केला, तर बघूया पुढचे होतात की नाही. आणि काल साडी नेसून गेल्यामुळे आणि 2 वेळा चालल्यामुळे मला असं पेकाळल्यासारखंच होत होतं, म्हणजे अशक्तपणा आल्यासारखं होत होतं. आणि त्यामुळे आज काय मी Dress वरतीच गेले. मिस्टर म्हणायला लागले कुठं आता साडी नेसत्यास, आले म्हणायचं जॉबवर आणि जायचं असं म्हणायला लागले आणि जा घालून म्हणाले Dress. म्हणून मी आज सिम्पल असा Dress घातलेला आहे आणि हलका फुलका असा मेकअप केला, इतका काही केला नाही. चला तर इथले डेकोरेशन केलेलं दाखवते तुम्हाला. आता मी बसले एका खुर्चीमध्ये, कारण लाईनीनं असं देत होते हळदी कुंकू प्लस वेगवेगळे आयटम होते त्यांच्याकडे, मग बुट्ट्यामध्ये देत होते आणि सोबतच छान असा गाण्याचा सुद्धा कार्यक्रम होता आणि बक्षीस वितरण समारंभसुद्धा होता. आणि छान असा गाण्याचा कार्यक्रमसुद्धा मी 2 मिनटं ऐकत बसले. सोबत थोडं सेल्फी थोड्या लेडीज काढत होत्या, फोटो काढत होत्या. आता माझा हळदी कुंकाचा बऱ्याच वेळानंतर नंबर आला आणि ओळीने देत होते आणि भरपूर महिला होत्या, जवळपास निम्मं गावच असेल. त्यामुळे दोघी तिघी दोघी तिघी असं बुट्टीत घेऊन वेगवेगळे आयटम देत होते आणि स्टीलची छोटीशी बुट्टीसारखं होतं आणि दाखवतेच तुम्हाला घरी गेल्यानंतर काय काय त्यामध्ये वाण म्हणून दिलं आहे ते. आणि सोबत वेगवेगळे स्टॉल्ससुद्धा होते आणि महिलांना खाण्यासाठी पण काय काय होतं ते सुद्धा सोबत सोबत दाखवते. 1-2 मिनटं इकडे तिकडे कोण ओळखीचं दिसते काय मी बघत होते आणि जे दिसते त्यांच्यावर बोलले. आणि कसं एकटीच मी जाते, एकटी येते, कोणी मैत्रिणी वगैरे कोणी या इकडच्या साईडचं तर नाही आहे. आणि जे आता अगोदरच्या होत्या तेच आता त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये झाल्यामुळं ते मला एकटं एकटंच असं वाटत होतं, पण काय हरकत नाही, सगळ्यांच्यावर बोलून मी निघाले आता स्टॉल्सकडे.
चला तर मग बघूया, वेगवेगळे स्टॉल येथे गाड्यासुद्धा लावल्या होत्या विक्रीसाठी. बरेचसे आयटम, आपले उपवासाचे सॉस आणि साबणाचे वेगवेगळे प्रकार हे उपवासाचे दादा देत होते, घ्या ताई घ्या ताई म्हणून. त्यातला एकच मी तुकडा घेतला आणि पुढे सरकले, कारण पुढे पण भरपूर स्टॉल होते. थोडीफार मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन यातूनच. मुखवास वगैरे आणि लोणच्यांचे वेगवेगळे प्रकार. त्यामध्ये 30 रुपयाचं काय तर खरेदी केल्यानंतर कूपन होतं आणि त्याच्यावर पैठणी साडी असं पण 30 रुपयाची खरेदी करावीच लागणार होती असं होतं. पण मी काही खरेदी वगैरे काहीच केले नाही, पुढेच मी गेले. आणि इथे बघा असं खिचडी सगळ्यांनाच देत होते महिलांना. आणि ते सगळा कार्यक्रम करून झाल्यानंतर मिस्टरांना काहीतरी खायला हवं होतं आणि स्टॉल बाहेर होते, आत तर इतके नव्हते. बाहेर फक्त वडा आणि आपलं मिरची भजी आणि कांदा भजी असं होतं. मग मिस्टरांनी कांदा भजी वडे घेऊन या असे म्हटले, पण एवढी गर्दी होती, आमचा नंबर लागेपर्यंत आत जाईल म्हटलं. मग फोन लावला तर म्हणाले गावात जाऊन घेऊन या. मग गावात गेलो आणि नंतर लक्षात आलं की गाडीच्या डिक्कीमध्येच मुलाने म्हटलं की मग अगं 4 समोसे त्याच्यामध्ये आहेत, मग राहू देच म्हटलं. मग परत फोन केला आहे तर उगाच कशाला खर्च करा म्हटलं, आहे ते खाऊया. बरं म्हटले मिस्टर, म्हणून आम्ही घरी परतलो परत. मग घरात आल्यानंतर चौघांनीसुद्धा समोसे खाल्ले, सोबत चहा वगैरे पण झाला. आणि मला अजून दुसऱ्या ठिकाणी होता तो कार्यक्रम 7:30 नंतर होता, पण येऊन स्वयंपाक करून परत जाणं काही शक्य नव्हतं, म्हणून तो कार्यक्रम मी ह्यावेळेस कॅन्सल केला. पुढच्या वेळेस बघूया म्हटलं. एकतर घरात पेशंट आणि कुठं फिरायला लागले आणि मला पण कसर मारल्यासारखं पण थोडं होत होतं आणि तिथे जाऊन थंडीत कुठं बसायचं म्हणून मी घरीच आले. आणि सोबत घरात पण स्वयंपाकाचं लगेच लागलीच करायला घेतले. मुलगा आणि मिस्टर जरा गावात जाऊन येतो म्हणून ती आम्ही दोघं आले आणि ती दोघं जण गेलेत. आणि ते दोघं जण जाऊन आले आणि मुलगा इथे काय काय झाले ते घटना सांगत उभारलाय. माझ्यावर गप्पा मारत आम्ही बाहेर गेलो, इकडं गेलो, तिकडं गेलो, हे खाल्लो ते खाल्लो असं सांगत बसलाय. आणि कुठे कुठे गेलो, कुणावर कुणावर काय काय चर्चा झाली ते सुद्धा सांगत होता. तर चला अशा पद्धतीने माझा निम्मा तरी स्वयंपाक इथे त्याच्यावर बोलत बोलत झालेला आहे. आणि कणिक मळली मी आल्या आल्या आणि भाताला पण लावलं. आता 3-4 तरी अंडी आहेत आणि आता काय करायचं म्हणून ते तेच करूया म्हणून चालू होतं, कारण भाजी निवडायला वगैरे मला इतका वेळ नाही. पण वाटण वगैरे केलंच मी, आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं, कारण आमटीला लागणार होतं बेसिक. माझ्या डाळीची आमटीच आता मी बनवणार आहे, कारण भातावर दुसरं काय नाही, आमटीच घेणार आहे. तर मुलगा लागलाय मला त्या <clears throat> तू हे आणलंस त्यातला उद्याच्याला तसला चहा करून दे, ते मिक्स काहीतरी हर्ब्स दिलेले आहेत वाणामध्ये, दाखवतेस तुम्हाला पुढे शेवटी ती क्लिपच जोडेन पण. आणि सकाळपासून कुठच्या कुठे दिवस गेलेला पण काही समजत नव्हता इतका. 2 दिवस असे हळदी कुंकू इकडं तिकडं इकडं तिकडं करण्यात कधी वेळ जातो हे काय समज नाही. पण आज पण मिस्टर जो काय आम्ही गाडी जी आमची टू व्हीलर ॲक्सिडेंट झाला होता ती सरांच्या दारात लावली होती, ते क्लेमसाठी द्यायची होती. तर मिस्टर मुलगासुद्धा गेला आणि त्याने गाडी ढकलत ढकलत आपल्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये ठेवून दिली, कारण टू व्हीलरसुद्धा कंपनीमध्ये देणं भाग होतं. कारण लगेचच्या लगेच क्लेम दर्ज केला मिस्टरांनी आणि क्लेमला गाडी गेली, कारण क्लच वगैरे भरपूर जे काय गार्ड्स वगैरे असतात ते गाडी पूर्ण घासली गेली होती, बऱ्याच ठिकाणी फुटल्यासारखं पण झालं होतं. त्यामुळे त्या गाडीचा क्लेम होता. मग सरांच्या दारातून त्याने त्या कंपनीपर्यंत तशीच चालवत म्हणजे अशी नेली, ती काही स्टार्ट पण होत नव्हती. ते सुद्धा बघून घेतील म्हणाले कंपनीवाले, सगळं क्लेमचं सगळं दिलेलं आहे डॉक्युमेंट वगैरे, आणि जे काय ऑनलाईन प्रोसेस करावी लागते ते सुद्धा मिस्टरांनी लगच्या लगेच करून घेतली, कारण त्यालासुद्धा FIR दर्ज होताच आमच्याकडे, त्यामुळे त्याचीच कॉपी त्याला जोडायची होती, ते सुद्धा आज काम त्यांनी केलं. सोबत कॉलेजवर पण आज जाऊन जरा पुढचं रजा वगैरे मिळतात का बघून आले, कारण 1.5 महिना ॲटलिस्ट तरी त्यांना लागणारच आहे. हात अजिबातच हलवता येत नाही आणि चुकून त्यांनी पट्टा काढता हात हलवायला गेले, 2-3दा चुकून झालं पण इतकं दुखत होतं. परत 2-3दा असं दवाखान्यात जाऊन परत हॉस्पिटलला दाखवून आले. त्यांनी असं काही ते लाकूड बांधल्यासारखं लागते म्हणतात आपल्या ह्याच्यामध्ये खांद्यामध्ये. संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे सगळी छान अशी झाली. सोबत स्वयंपाकसुद्धा माझा होतच आलेला आहे. आणि हे बघा बादशाह मसाला काय काय ते हर्ब्स मिक्स हर्ब्स वगैरे दिलेले आहेत, म्हणजे गरम मसाला आणि चहामध्ये ही पुडी टाकून चहा बनवायचा. आणि हा बाम एक होता तो एक दिला, स्टीलची वाटी तिळगुळ वगैरे असं वाण दिले आणि समोसे वगैरे चटणी खाऊन ठेवलेले आहे. आणि कसुरी मेथीसुद्धा आम्ही घेऊन आलो होतो, काल गावात गेलो होतो मिस्टर आणि मी तेव्हा. आणि हा जो काय हे केलेला आहे अंड्याचा मसाला वगैरे आणि इकडे डाळीची आमटी केली.